Tiwsa येथून जवळच असलेल्या श्रीक्षेत्र शेंदुरजना बाजार येथे श्री संत अच्युत महाराज जन्मशताब्दी वर्ष व सरत्या वर्षाला निरोप म्हणून युवकांनी केले रक्तदान. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी युवक माजी सैनिक यांनी रक्तदान करून सरत्या वर्षाला निरोप दिला व नवीन वर्षाचे स्वागत केले. सर्वप्रथम श्री संत अच्युत महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून ग्रामीण रुग्णालय रक्तपेढी अमरावती अधिकारी डॉक्टर राहुल खराटे, डॉक्टर उके, अधिकारी श्री पानसरे यांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. तर मंगेश उमप, प्रवीण कळसकर, संगीता गायधने, पवन भोजने, प्रमोद निमकर, मनोहर निमकर, सतीश सावरकर, नारायण खोडके, भास्कर बोडके, प्रज्योत देवळे, सरपंच आशाताई किशोर चौधरी, अलका वैद्य आदी प्रामुख्याने उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरामध्ये प्रफुल उमप या रक्तदान शिबिरामध्ये प्रफुल उमप, प्रमोद सावरकर, अमोल वैद्य, प्रवीण बोबडे, प्रवीण कुबडे, सचिन मैयार, मनोज पडघान, गौरव बोडखे, पियुष उंबरकर, मनोज घुरडे, सोपान देवळे, आशिष कुबडे, नितीन मय्यर, नि नितीन गवळी, मुकुंद बोडके, उमाकांत सावरकर, अक्षय सावरकर, दिनेश सावरकर, सूरज इंगोले, सिद्धांत वैद्य, शुभम देवळे, माजी सैनिक मनोज वाढोणकर, देविदास देवगडे, गोपाल मेश्राम, संदीप काकरवाल उके, किशोर घुरडे, बडूभाऊ खडसे, किशोर चौधरी, दामोदर निमकर, राहुल गवळी यांच्यासह तीस लोकांनी रक्तदान करून सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत केले. Ramchandra Mundane, the sting operation news, Tiwsa.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.